कर्जाच्या ओझ्यामुळे शेतकरी दाम्पत्याची आत्महत्या पत्नीने विहिरीत उडी मारली अंत्यसंस्कार उरकून त्याच विहिरीजवळ पतीचा गळफास पाठोपाठ येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीने शेतकरी वर्गाचे कंबरडे मोडले आहे राज्यातील हजारो शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली गुदमरून आत्महत्येसारखी पावले उचलत आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये कर्जबाजारी शेतकरी दाम्पत्याने आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे पत्नीने घेतली तर तिच्यावर अंत्यसंस्कार उरकून परतल्यानंतर त्याच जवल। पतीने गळफास घेतला कर्जबाजारीपणामुळे दोघांनी हा टोकाचा निर्णय घेतला असल्याचा संदेश त्याने व्हॉट्सअपवर टाकला होता छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील आळंद गावात घडलेल्या या घटनेनंतर सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे शेतकरी विलास रामभाऊ जमदडे हे अल्पभूधारक होते त्यांच्या नावावर त्रेचाळीस गुंटे शेतीतून पुरेसे उत्पन्न न मिळाल्याने ते पत्नी रमाबाई यांच्या समवेत मजुरी करून उदरनिर्वाह भागवत होते मात्र त्यांच्यावर बँक सोसायटी तसेच खाजगी सावकाराचे मोठे कर्ज होते रमाबाई यांच्यावरही बचत कर, गटाचे कर्ज होते कर्ज फेडायचे कसे या चिंतेत रमाबाई यांनी शुक्रवारी शेतातील विहिरीत उडी घेऊन आपले जीवन संपवले त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केल्यानंतर मुले आणि नातेवाईक घरी गेले त्यानंतर सायंकाळी पाचच्या सुमारास विलास जमदडे यांनी गावापासून दोन किलोमीटर दूर असलेल्या शेतात जाऊन व्हॉट्सअप ग्रुपवर कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या करत असल्याची पोस्ट केली आणि रमाबाई यांनी आत्महत्या केलेल्या विहिरीजवळ झाडाला गळफास घेतला मेसेज वाचताच गावकऱ्यांनी जमदाडे यांच्या शेताकडे धाव घेतली तिथे झाडाला लटकलेल्या स्थितीत त्यांचा मृतदेह आढळला जमदाडे यांनी त्यांच्या व्हॉट्सअपवर केलेला मेसेज वाचूनही अनेकांना अश्रू आवरले नाहीत मी विलास रामभाऊ जमधडे माझ्यावर महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे पीक कर्ज असल्यामुळे मी आत्महत्या करीत आहे माझ्या बायकोने पण काल बँकेचे कर्ज असल्यामुळे आत्महत्या केली सुमित अमित मला माफ करा पण माझी शेवटची इच्छा तुम्ही आनंदी येथूनच शिक्षण पूर्ण करा माझी प्रिय मुले असे त्याने मॅसेजमध्ये लिहिले होते